बांबवडे येथे चिंतामणी विसर्जन सोहळा, भव्य मिरवणुका, साऊंड व लाईट सिस्टीमच्या गजरात गाव दुमदुमले. बांबवडे, तालुका शाहूवाडी येथे गणेशोत्सवातील अंतिम दिवस मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडला. चिंतामणी गणेश विसर्जन सोहळा भव्य थाटामाटात आयोजित करण्यात आला होता. पारंपरिक ढोल ताशा, लेझिम, महिलांच्या दिंड्या, भजन, कीर्तन यांच्यासोबतच आधुनिक साऊंड सिस्टीम व लाईट सिस्टीममुळे संपूर्ण गावात उत्सवाचे वातावरण झाले. सोहळ्याची सुरुवात सकाळी महाआरतीने झाली. त्यानंतर दुपारी गावातील प्रमुख रस्त्यांवरून भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत युवकांनी डीजे वाजवलेल्या गाण्यांवर थिरकत उत्साह वाढवला, तर पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात वातावरण दुमदुमले. महिलांनी पारंपरिक पेहराव करून फुगड्या, झिम्मा सादर केला. विशेषतः यावर्षी विसर्जन सोहळ्यासाठी सजवण्यात आलेल्या रंगीत लाईट्स, लेझर शो, साऊंड सिस्टीममुळे मिरवणुकीत वेगळाच उत्साह पाहायला मिळाला. गावातील सर्व मंडळांनी एकत्रित सहभाग घेतला होता. रात्री उशिरापर्यंत झालेल्या या सोहळ्यात शिस्तबद्ध पद्धतीने भक्तांनी गणरायाला निरोप दिला. सुरक्षेच्या दृष्टीने ग्रामपंचायत, पोलीस प्रशासन सज्ज, तसेच स्थानिक स्वयंसेवकांनी उत्कृष्ट व्यवस्था केली होती. नदीकाठावर मूर्ती विसर्जनाची प्रक्रिया पर्यावरणपूरक पद्धतीने करण्यात आली. अखेर गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या गजरात चिंतामणी बाप्पाला निरोप देण्यात आला. गावात संपूर्ण दिवस उत्साह, भक्तिभाव आणि जल्लोषाचे वातावरण कायम राहिले. VISHAL KRANTI NEWS प्रतिनिधी राहुल पाटील, शाहूवाडी.